मंडळी, आपल्या गावाला आज भरपूर असा पाऊस झालाय. तर मामा भेटलेत, कसं काय पाऊस झाला?
पाऊस लय भरपूर झाला हो. पावसाचं काय चिंता करायचं नाही, पण नुकसानी व्हायला लागल्यात.
आता नुकसानी व्हायला लागल्यात. तर पहिले वेळेस म्हणजे जाता जाता पावसाने आमची नदी भरून चालली पहिल्या सूट.
पहिल्या सुटला.
चला, गावातले भरपूर असं मंडळ आलेलं आहे. चला, तर एक नंबर अशी पहिल्यांदी सुट तर आमच्या गावची नदी भरलेली आहे. होय मचू पाटील? तर चाललंय पाणी. काय मग बबलू, कसं काय पाणी वगैरे?
नाही, एकदम चांगलं पाणी आहे.
तर हे बघा, आता परतीच्या पावसामध्ये तर परतीच्या पावसामध्ये आमच्या गावची नदी भरलेली आहे आता आणि पहिल्या सूट एवढं पाणी आमच्या गावाच्या नदीतून चाललेलं आहे. तर आपण मनोगत आता थोडंसं सरपंच येतं, अंकू भाऊ येतं, रवी भाऊ येतं, सौरभ भाऊ येतं, यांच्याकडून आज जाणून घेऊ. तर रवी भाऊ, रात्रीच्या पावसाचं काय सांगणार तुम्ही दोन शब्दामध्ये?
अतिमुसळधार पाऊस मानता येईल आपल्याला, कारण 2-3 दिवसापूर्वीच पावसाने आपल्याला खूप अशी चांगली भेट दिली होती, परंतु आता आज जास्तीचा पाऊस आहे. जमिनीत पाणी ऑलरेडी जिरलेलं असल्या कारणाने जसं पाणी पडते तसं आता वाहत आहे. त्याच्यामुळे पावसाने थोडी विश्रांती घ्यायला हरकत नाही मला असं जरी वाटतं, कारण शेतकऱ्यांना आता अति पावसाची गरज नाही आहे. या पिकाचं खूप जास्त प्रमाणात नुकसान होऊ शकतं आणि शेतकऱ्याला मात्र हा पाऊस निश्चितच भीतीदायक आहे असं मला वाटतं.
तर उपसरपंच, तुम्ही काय सांगणार?
अतिशय धोकादायक असा पाऊस रात्रीपासून पडत आहे. गावातील प्रत्येक नागरिकाच्या मनात भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे की रात्री हा पाऊस इतक्या प्रमाणात होता, विजेचा कडकडाट असेल, ढगांचा आवाज असेल, यातून अतिशय सर्व लोक रातभर जागे, डोळ्याला डोळा लागलेला आहे आणि सकाळी पाहिलं तर पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हातातोंडाशी आलेला शेतकऱ्याचा घास आज कुठंतरी पावसानं हिरावून नेला की काय अशी भावना सर्व शेतकऱ्यांच्या मनात निर्माण झालेली आहे. आणि या परिस्थितीत आता कुठंतरी एक शासनाची मदतीची अपेक्षा प्रत्येक शेतकऱ्याला लागलेली आहे. ज्या सर्वांना विनंती आहे शेतकऱ्याच्या मार्फत की प्रशासन ताबडतोब या सर्व घटनाचे पंचनामे करावे आणि शक्य होईल तितक्या लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत द्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांची देखील दिवाळी हा सण जवळच आलेला आहे आणि प्रत्येकाच्या डोळ्यात या ठिकाणी दुःखाचे अश्रू हा पाऊस देऊन गेलेला आहे. तर शासनाने काळजी करून शेतकऱ्यांना भरीव अशी मदत करावी हेच या निमित्ताने मी सांगतो.
तर पाहू शकता, आपल्या गावचे उपसरपंच आणि रवी भाऊ कराडे यांनी थोडंसं त्यांच्या दोन शब्दात का होईना मनोगत केलेलं आहे आणि आमच्या गावच्या नदीला म्हणजे हा पहिल्या सूट पाणी आलेलं आहे आणि खरंच आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची पिकं भरपूर अशी उद्ध्वस्त झालेली आहे. आता कुठेतरी पावसानं पण विश्रांती घ्यायला पाहिजे. तर आजचा आपल्या गावातून प्रभू आडगावमधून हा संवाद होता. कसा वाटला काय नक्की कमेंटमध्ये सांगा. तर धन्यवाद. पाहत राहू असंच नवीन अपडेट आपल्या गावातून, आपल्या तालुक्यामधून. तर भेटत राहू.